तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहो की आज मी म्हणजे झोमॅटोची ऑर्डर करतो आहे आणि झोमॅटोमध्ये डिलिव्हरी पार्टनर म्हणून जॉबला लागलेलो आहे. आणि आज मी ऑर्डर केलं होतं, ऑफर होती मला रेनकोटची, कारण पाऊस तर आता संपलेला आहे पण नाशिकमध्ये अजून पण खूप पाऊस आहे. तर मला 200 रुपयाची ऑर्डर म्हणजे ऑफर होती. तर आज आपलं ऑर्डर पोचलेलं आहे. चला आता याला अनबॉक्स करूया आणि याच्यात रेनकोट कसा आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे या संदर्भात आजचा व्हिडिओ राहणार आहे. आणि जेवढे नवीन रायडर आहेत झोमॅटोमध्ये काम करतात तर त्यांना सांगतो, मला 3 दिवसात हे आलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो याची क्वालिटी आणि याच्यात काय काय निघतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर चला मित्रांनो, आता याला फायनली अनबॉक्स करतोय आपण. तर सुरुवात करूया आपण, बघूया क्वालिटी कशी निघते काय निघते, कारण मी पण सकाळपासून रेनकोटची वाट पाहत होतो. ते हे याच्यात आहे रेनकोट. ही आहे रेनकोटचे पॅन्ट मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी अशा पद्धतीने क्वालिटी आहे आणि रेड कलरची पॅन्ट आहे. आता चला वरचा टॉप बघूया आपण. आणि याच्यात एक मोबाईल पाऊच पण निघलेला आहे, त्याच्यावर झोमॅटोचा लोगो आहे, तुम्हाला दाखवतो. मोबाईल ठेवण्यासाठी एक पाऊच पण निघालेला आहे आणि हा झोमॅटोचा ब्रँडिंग दिलेला आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पण चांगला आहे तसा, हे बघू शकता. हा पाऊच माझ्याकडे ऑलरेडी होता पण त्याच्यासोबत फ्रीमध्ये भेटलेला आहे आपल्याला. चला तर मग बघूया आपण आता रेनकोटची क्वालिटी. तर हे बघू शकता, इकडं झोमॅटोचा लोगो आहे आणि इकडं डिलिव्हरी नाव वगैरे आहे. आणि याच्यावर तुम्ही प्राईस बघू शकता, 1199 प्राईस आहे. क्वालिटी खूप छान आहे. हे बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी आहे. आपण आता याला घालून ट्राय पण करूया.
तोडा ना.
एकच मिनटं, थोडा लेबल काढून घेऊ आपण. तर तुम्हाला हा रेनकोट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हा तुम्हाला एकदा घालून ट्राय म्हणजे घालून दाखवतो, म्हणजे कसा आहे काय आहे त्याच्यावरून तुम्हाला कळेल की क्वालिटी कशी आहे काय आहे. तर चला मग ट्राय करूया. तर मित्रांनो, तर रेनकोट तुम्हाला कसा वाटतंय हे बघा, एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि मी एक्सेल घेतला होता, पाठीमागून बी तुम्ही पाहू शकता. आणि ही टोपी आहे, ही टोपी बी मस्त क्वालिटी आहे. इकडं असं आपण चिटकवू शकतो. मला सध्या दिसत नाही आहे आणि मोबाईल माझ्यापासून लांब आहे, तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता किती छान आहे. आणि हा आपला पाऊच जो की मोबाईल ठेवण्यासाठी आलेला आहे आणि पाऊचची क्वालिटी पण मस्त आहे, एकच नंबर. असं बी मला दुसरा पाऊच घ्यायचा होता, पण झोमॅटोकडून येऊन गेला आपल्याला पाऊच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हाच होता. मला 3 दिवसात रेनकोट आलेला आहे. आणि तुम्हाला झोमॅटोबद्दल जर काही माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, हे झोमॅटोचं जे आपल्याला रेनकोट आलेलं आहे, हे आपण 2 in 1 आहे, हे उलटं पण आपण घालू शकतो. आता मी तुम्हाला दाखवलं सीधं घालून, तिकडून म्हणजे कंपनीचा ब्रँड दिसत होता, झोमॅटो नाव वगैरे दिसत होतं. आता आपण उलटं घालून बघणार आहे, कारण हा झोमॅटोचा जो आहे ना रेनकोट, हा 2 in 1 आहे, याला उलटा सीधा कसा पण घालू शकतो आपण.
पण माझ्या मते तर उलटा एवढा खास दिसत नाही आहे, कारण उलटा जर का घातला ना तर चेन लावायला प्रॉब्लेम येतोय. तर मी तर म्हणतो सीधाच घाला, कारण क्वालिटी मस्त आहे. हे आता सीधा करून घेतलं आहे मी आणि बघू शकता क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. झोमॅटोकडून आलेला रेनकोट आणि ऑफरमध्ये आपल्याला फक्त भेटलेला आहे 200 रुपयाला. तर चला.